गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी साठी 24/11/2024 ला झालेल्या पूर्वतयारी सराव चाचणी 2 हिच्यातले काही प्रश्न पाहणार आहोत. आपण साधारण 15 ते 25 प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. वेळेनुसार अधिक वेळ झाला तर प्रश्न कमी करू. ठीक आहे, चला सुरुवात करू. याच्या आधी आपण भाग 1 मध्ये 26 पासून 40 पर्यंत प्रश्न जवळजवळ बघितले होते. ठीक आहे, काही राहिलेले ते आपण आता बघू. तुमच्या समोर स्क्रीनवरती एक प्रश्न आहे बघा, उत्तर तुम्ही काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. 38 नंबरचा प्रश्न आहे, तो वाचा. 38 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 ने निःशेष भाग जातो? कोणत्या संख्येला 3 ने भाग जातो म्हणजे काय आहे, ही 3ची कसोटी आहे. काय आहे? 3ची कसोटी आहे. मग 3ची कसोटी काय सांगते? संख्येमध्ये जे दिलेले अंक आहेत त्या सर्वांची बेरीज करा. सर्वांची काय करायची? सर्वांची बेरीज करा. मग ही जर कसोटी असेल तर बघा बरं, पहिल्या अंकाची बेरीज करा 15. मग आता याला सगळ्याला भाग देण्याची गरज नाही, कसोटी वापरायची. 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, 10 आणि 6 16, याची बेरीज आली 16. 16ला 3 ने भाग जातो का? नाही. 16 आहे 3च्या पाड्यात नाही, त्याच्यामुळे नाही. ठीक आहे, ही कट झाली. दुसरा बघू, 4 3 5 6. ओके, 6 आणि 5 11, बेरीज करा सगळ्याची. 6 आणि 5 11, 11 आणि 3 14, 14 आणि 4 18. बघा 18 3च्या पाड्यात आहे का? हो, 18 3च्या पाड्यात आहे. म्हणजे या 18ला 3 ने भाग जातो, ही संख्या ती असू शकते. ओके, असू शकते. आता बाकीच्या आहेत की नाही ते ठरवू आणि मग पाहू. पुढची संख्या बघा 62 35, हिची बेरीज करून बघा सगळ्याची. 3 आणि 5 8, 8 आणि 2 10, 10 आणि 6 16, 16ला 3 ने भाग जात नाही, ती संख्या पण नाही, ही पण नाही. शेवटची संख्या बघू 4 3 4. ठीक आहे, 2 6, 6 आणि 7 13, 13ला सुद्धा जात नाही. म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते हेच आहे. ऑप्शन नंबर 2 हा त्याचा पर्याय. का? कारण 3ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3 ने भाग जातो. संख्येत आता अंक समजा आपल्याला असा दिलाय 9, 9ला निःशेष भाग जातो का? हो, 3 9च्या पाड्यात आहे जातो. मग असा दिला तर यांची बेरीज करा, 3 आणि 4, 4 आणि 9 किती झाले? 13. 13 ही त्यांची बेरीज आहे, 13ला भाग जात नाही, म्हणून 139ला भाग जात नाही. ही 3ची कसोटी आहे. कसोटीवरती आपण स्वतंत्र घटक केलेला आहे, नसल बघितला तर अवश्य बघा. ठीक आहे, प्लेलिस्ट मध्ये तुम्हाला सापडेल. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. विभाज्यतेच्या कसोट्या म्हणून आपण घटक केलेला आहे.
24 कपाटांची संख्या, सॉरी 24 कपाटांची किंमत, 24 कपाटांची किंमत आहे 48,720. ओके, तर 15 कपाटांची किती? खूप छान प्रश्न आहे. ओके, कसा सोडवायचा? 24 कपाटांची किंमत एवढी आहे, ह्या तुम्हाला जास्तीची संख्या दिलेली आहे, याच्यावरनं तुम्ही एका कपाटाची काढा. कशी करणार? भागाकार करायचा, म्हणजे याला आडव्या मांडणी तर करता येईल, उभ्या मांडणी तर करता येईल. 48,720, ठीक आहे, ह्याला 24 ने भागायचं. 24चा पाडा येत असेल तर ठीक, नसेल तर खाली स्वतंत्र करा. 24 एक 24, 24 दुने 48, बरोबर, 24 त्रिक. आता हा तर 0 होता, हा 7ला, याला 7ला भाग जात नाही, इथं 0 दिला. त्याच्यानंतर आता झाले 772 झाले, 72ला भाग जातो का? 24 त्रिक 72, यस जातो. 3चा भाग गेला, हे गेले, हा 0 वर देऊन टाका. म्हणजे एका कपाटाची किंमत आली तुमची 2030. किती आली? 2030 रुपये एका कपाटाची. मग त्याने आपल्याला विचारलंय 15 कपाटांची किती? काय करणार आपण? काय करणार सांगा? 15 कपाटांची किंमत काढायला याला 15ने गुणायचं. काय करायचं? 15ने गुणा. 15 0 0, 15 त्रिक 45, इथं काय आहे 0, सॉरी 15 त्रिक 45 म्हटलं मी 4च दिला. ओके, 5 द्यायला पाहिजे, 5 लिहिला. त्याच्यानंतर हा जो इथं 0 आहे तो 4 हातचा आल्यामुळे इथं 4 आणि 15 दुने 30, किती आले? 30,450 आहे का? ओ यस आहे, 30,450 आहे. कसं केलं आपण? परत एकदा व्यवस्थित समजून सांगतो, ठीक आहे. बघा, 24 कपाटांची किंमत आपल्याला 24 ची दिलेली आहे, ती आहे 48,720. ठीक आहे, तुम्हाला मोठ्या संख्येने मोठी संख्या दिली, एकची काढायची, म्हणजे एकची काढायची असेल तर याला या संख्येने भाग द्या. इथं भाग द्यायला घेऊ 48 गुणिले 700 एवढा, ठीक आहे, 48. आता आपण त्याला उभ्या मांडणीत भाग देऊ, 24चा भाग. या दोन संख्यांचा विचार करा, दोन अंकांचा. 24 दुने 48, ओके, वजावट करा 0, 7 खाली घ्या, नुसत्या 7ला भाग जातो का? नाही, मग 0 द्या. आता 2 खाली घ्या, घेतला, 24 त्रिक 24 त्रिक 72, ओके, वजावट केली 0, हा 0 इथं पण मांडायचा, उरलेला आहे हा इथे देऊन टाकायचा, शॉर्टकट आहे, ठीक आहे. म्हणजे एका कपाटाची किंमत तुमची आली 2030. आता आपल्याला विचारलंय 15, किती विचारले? 15 कपाटांची. मग ह्या 2030 ला 15ने गुणा, गुणा बरं, 15 0 0. 15 त्रिक 45, 5, हा 4 हातचा आला शून्यात मिळाला तो, आणि 15 दुने 30. उत्तर आलंय 30,450. हे तुमचं उत्तर इथे आहे. दुसऱ्यांदा समजून सांगितलं, आलं लक्षात? अनेक वर्ण एक काढायचा आणि परत अनेक करायचा. ओके, चला पुढचं गणित करू. पुढची संख्या आपल्या पुढे. हे अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडल्यास शेवटून दुसऱ्या क्रमांकावरचा अपूर्णांक कोणता येईल? हे जे सगळे अपूर्णांक आहेत ना, चढत्या क्रमाने मांडा. चढत्या क्रमाने म्हणजे कसे मांडणार? वरती याच्यात बघा, लक्ष द्या, मी एक हिंट देतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये वरचा सगळा समान छेद आहे, सॉरी अंश समान आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आता तुम्हाला हे सोपं जाईल. हिंट काय माहिती का? ज्याचा ज्याचा छेद मोठा तो लहान, ज्याचा छेद मोठा तो लहान. मग आता तुम्हाला सांगितलंय चढत्या क्रमाने मांडायचं. चढत्या क्रमाने याच्यामध्ये छेद कोणाचा मोठा आहे? हा तो लहान आहे. 37 आधी, त्याच्यानंतर 29, 12, त्याच्यानंतर 25चा छेद मोठा आहे 12, आणि शेवटी 12 19. असं का? तुम्ही म्हणाल सर ज्याचा छेद मोठा आहे तो तो मोठा व्हायला पाहिजे. वरती समान तुकडे घेतलेले आहेत. मी भाकरीचं उदाहरण देतो, परत सांगतो. इथं बघा, ही भाकर आहे, हिचे 4 तुकडे केले, हे किती होतील? 4. ही भाकर मोठी होईल. आता मी त्याच भाकरीचे 8 तुकडे केले तर ह्या भाकरीचा तुकडा कसा होतोय? लहान होतो. जेवढे जास्त भाग करू तेवढा तुकडा लहान होतो, जेवढे कमी भाग करू तेवढा तुकडा मोठा राहतो. म्हणून हे जे तुकडे आहेत ना, हे जास्त केले की लहान झाले, जास्त केले की लहान झाले, जास्त केले की लहान झाले, कारण त्याच्यापैकी 12 घेतायत. ह्या चतकोर चतकोर भाकरीमध्ये एखाद्याचं पोट भरल, पण जास्त तुकडे केल्यावर भरल का? हे उदाहरण मी कायम देतो. ठीक आहे. मग हा लावला याचा आपण चढता क्रम. आता याचं उत्तर बघा काय, हे अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडले शेवटून दुसऱ्या क्रमांकावर. शेवटून दुसरा कोणता आहे? हा. उत्तर काढा बघा, 40चं उत्तर किती आहे? 40चं उत्तर 2. अरे मी तिकडेच बघितलं, हे इथे हे उत्तर काढलेलं आपण. ठीक आहे, 40चं उत्तर 2 आहे. ओके, म्हणजे वरच्या रांगेत बघितलं आपलं उत्तर इथे. हे आपण चढत्या क्रमाने मांडले. ठीक आहे, ओके, चढत्या क्रमाने मांडले. कसे मांडले? ज्याचा छेद मोठा होता तो आधी घेतला, कारण तो छोटा आहे, नंतर त्याच्यापेक्षा थोडा, नंतर थोडा, आणि शेवटी ज्याच्या सर्वात लहान होता तो याला घेतला. हा झाला वरती छेद समान असल्यानंतरचा चढता क्रम. समजलं? ओके, चला पुढचं उदाहरण बघू.
पुढचं उदाहरण आहे 41चं. 13.5/6 या मिश्र अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर केल्यास त्याचा अंश कोणता येईल? याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचे, मग अंश कोणता येईल सांगा बरं. अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा, बघा काय येईल, 13 गुणिले 6 अधिक 5 असं येईल. किती होते? कारण काय करतो आपण, याने याला गुणतो आणि हे मिळवतो, म्हणजे 6 गुणिले 13 केलं आणि अधिक 5 केलं तरी हे चालेल. 2 नंबरचं 41चं उत्तर किती आहे बघा, 41चं उत्तर हे, ओके ठीक आहे, यस हे उत्तर आहे, आपण आधीच काढलं होतं. 13 गुणिले 5, नाही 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 नाही, 41चं उत्तर किती सांगितलंय? 41चं उत्तर 3, चुकलेलं आहे हे उत्तर. जे उत्तर त्याच्यात दिलंय ना आपल्याला, अपूर्णांक काय दिलाय असा दिला, बरोबर आहे. मग 13ला 5 ने गुणा, 13 ते मिळवा लागतील 5, 13 गुणिले 6 आणि त्याच्यात अधिक 5 मिळवावं लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर राहील. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर राहील. ठीक आहे, चला बघा आपण एक उदाहरण घेऊ. हे उत्तर चुकीचं कसं आहे बघा, आता मी तुम्हाला एक उत्तर उदाहरण देतो. ठीक आहे, बघा हे असं उदाहरण आहे समजा. आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं जर आपण साध्या अपूर्णांकात रूपांतर केलं किंवा अंशाधिक मध्ये तर कसं येईल, 8 गुणिले 4 अधिक 2 म्हणजे काय हो, 8 चौक 32 अधिक 2 हे होतील 34/4 असं होईल. मांडणी कशी केली आपण, या 8ला खालच्या याने गुणलं किंवा 4 गुणिले 8 अधिक 2 असं. मग ह्याच तत्वाने याची मांडणी कशी होईल, 6 गुणिले 13 अधिक 5, याचं उत्तर हे असायला हवं होतं. ठीक आहे, ओके, त्याचं उत्तर हे असायला होतं. ओके, चल पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण घेऊ. या अपूर्णांकाची बेरीज 1/2 अधिक 1/3 याची बेरीज करायची. खूप छान आणि सोपं उदाहरण आहे. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, काय करायचे, छेद समान करून घ्यावे लागतील. ठीक आहे, कारण छेद हे आहेत. मग आता छेद समान कसं आपण शांततेने करू. या 3 ने काय करा, या दोघांनाही गुणा, याला गुणिले 3, याला गुणिले 3, अधिक अधिक काय करणार, इकडचा जो 3 होता त्याला इकडच्या छेदाने गुणा, 2 गुणिले 2. आता करा 3 1 3, 3 दुने 6 अधिक खाली बे एक बे आणि 3 दुने 6. काय झालं सांगा? या दोघांचं काय झालं? 5. यांची बेरीज आता करता येईल, छेद समान झाले आणि खालचा छेद 6, 5 छेद 6 आहे का उत्तर? येस आहे. 42चं उत्तर किती आहे? 3 नंबर. येस, व्हेरी गुड, हेच आहे. ठीक आहे, आले लक्षात? चला असंच एक आणखी उदाहरण घेतो आणि परत सोडू. बघा आता उदाहरण तुमच्या पुढे आहे. 1/4 अधिक 1/5. ठीक आहे, हे उदाहरण आपल्याला सोडवायचे. कसं सोडवणार? यांचे छेद भिन्न असल्यामुळे छेद समान करून घ्या. शांतपणे बघू, छेद समान करू. ठीक आहे, छेद समान करायचे म्हणजे काय करायचं? इकडे हा अपूर्णांक असाच लिहायचा, याला गुणिले दोघांनाही, ह्याने दोघांनाही गुणायचं, 5 आणि 5. अधिक इकडचा अपूर्णांक असाच लिहायचा, त्याला याने गुणायचं दोघांना, 4 गुणिले 4. आता याची मांडणी करा खाली व्यवस्थित. ठीक आहे, बघा ह्या दोघांचा गुणाकार 5 1 5, खाली छेद किती आला? 20. ठीक आहे, आता इकडे बघा काय आहे, 4 1 अधिकचं चिन्ह तसंच मांडतो, 4 1 4, खाली छेद किती आला? 20. म्हणजे हे छेद समान झाले. आता पुढे मांडतो आणि यांची बेरीज तुम्हाला सहज करता येईल. आता करा, काय आहे बघा, बेरीज सहज किती येतं? 9/20. हे उत्तर आहे याचं. आलं लक्षात? भिन्न छेद अपूर्णांक असतील, हे भिन्न छेद होते, हा वेगळा आणि हा वेगळा. तुम्ही म्हणाल समान असले, वरच्या अंशाने काही होत नाही, छेद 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 समान करा आणि मग बेरीज करा. आलं लक्षात? छेद समान करून बेरीज करायची. पुढचं उदाहरण बघू. ठीक आहे, बघा आता ह्याच्यात आपल्याला पुढचा अपूर्णांक अडीच किमतीचा कोणता आहे? अडीच कोणता आहे? अडीच म्हणजे काय हो? 2.5 किंवा 2 बरोबर 1/2 असा, बरोबर? अडीच म्हणजे काय? 2.5 किंवा 2 पूर्ण आणि 1 अर्धा असा अपूर्णांक कोणता आहे सांगा बरं, सांगा कोणता आहे? आता 7 ने जर याला भागलं, या 14ची आपण एकेकाची व्हॅल्यू काढू. 7 1 7, 7 दुनी 14, याची किंमत आली 2, हा अडीच नाहीये, हा गेला. ठीक आहे, हा बघू, 24/8, 8 1 8, 8 दुनी 16, 8 त्रिक 24, 8 1 8, 8 त्रिक 24, हा पण नाही, हा पण नाही. ठीक आहे, ओके, हा सुद्धा नाही. पुढचं 25/10, हा असू शकतो. कसा बघा बरं, याची किंमत काय येणार आहे? अहो याची किंमत 2.5 येणार. हा दशांश चिन्ह काढायचा आणि इथं द्यायचा. ओके, म्हणजे हाच तुमचा अडीच आहे, बघितल्या बरोबर लक्षात येईल. ओके, हे तर हे नाहीच आहे, 5/4 आहे, हे नाही. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर होतं अडीच हा आहे. 2 25/10 म्हणजेच याला दशांश अपूर्णांक त्याचं 2/5. मी तुम्हाला अडीच आधीच सांगितलं होता, हा किंवा हा अडीच असंही मांडतात, 2.1/2 किंवा 2.5. ओके, आले लक्षात. चला पुढचं उदाहरण बघू. एका बादलीमध्ये उदाहरण काय बघा, एका बादलीत 18.500 लिटर दूध बसतं. ठीक आहे, लिटर. तर 47 बादल्यात किती? काय करावं लागणार आहे? एकावरनं दिलेलं आहे तुम्हाला, अनेक काढायचे, गुणाकार करा. 18/500, आता हे इथं आहेत ना, त्याला 47 याने गुणाकार करा, बरोबर. आणि आलेल्या गुणाकारामध्ये 3 दशांश चिन्ह देऊन टिंब देऊन टाका, ते उत्तर येईल. याचा गुणाकार तुम्ही करायचा आहे, मी त्याला वेळ घालवणार नाही. ठीक आहे, हा गुणाकार करा 0 0 0 आणि त्याच्यानंतर व्यवस्थित मांडणी करून गुणाकार करा. तुम्हाला मी उत्तर सांगतो, 44 4 उत्तर आहे. ठीक आहे, हे उत्तर आहे. म्हणजे एवढं जर आलं आणि याच्यानंतर 2 शून्य आले तर या 2 शून्याला काय अर्थ नाही, 3 टिंबानंतर देणार आहे आपण, हे उत्तर येणार. ठीक आहे, 2 स्टेप मध्ये केला तरी चालेल गुणाकार. ओके, चला पुढचं उदाहरण बघू. आपण दशांश चिन्हाच्या बाबत, दशांश चिन्हाबाबत नुकताच एक छान घटक घेतलाय. दशांश चिन्हामध्ये गुणाकार करताना क्लुप्ती कोणती वापरायची, बरोबर, त्याचं सूत्र किंवा ट्रीप आपण दिलेली आहे. ठीक आहे, प्लेलिस्ट मध्ये तुम्हाला वरतीच सापडेल. ओके, चला पुढचं बघू. आता हे जे मसावे आहे, ठीक आहे, 45 हे उदाहरण तुम्ही आधी सोडवा, नंतर आपण हे करू. चला, तर आता आपल्या समोर उदाहरण आहे 45 क्रमांकाचं, जे तुम्हाला सोडवायला दिलं होतं. 36 व 48 या संख्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे किती असेल. बघा, हा लसावी आणि मसावीचा जो घटक आहे, लसावी आणि मसावी, ह्याच्यावरती आपण स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. ठीक आहे, आणि तो व्यवस्थित समजून सांगितलेला आहे, 3 पार्ट्स मध्ये, 3 घटकात घेतलेला आहे. नसल बघितला तर अवश्य बघा. आता मी एक महत्वाचा मुद्दा सांगतो, हा घटक नवोदय परीक्षेमधून काढून टाकला आहे. नवोदयमध्ये हा नाही, लसावी मसावी आता नवोदयमध्ये नाही. आणि शिष्यवृत्तीच्या ह्याच्यात सुद्धा हे प्रश्न विचारले जात नाहीत, अवयवापर्यंत विचारले जातात. ठीक आहे, ओके, चला आता आपण हा जो विचारलाय तरी सोडून घेऊ. 36 व 48 या संख्यांचे लसावी आणि मसावी घ्यायचेत आपल्याला. मग याच्यासाठी काय करावं लागतं, आधी लसावी मसावी घेताना यांचे अवयव पाडायचे. तुम्ही अवयव पाडणार असाल तर सुरू करा, व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही उत्तर काढा. बघा इथं मी आता 36 लिहितो, शांतपणे समजून सांगतो. 36 म्हणजे काय, आता इथं तुम्हाला संख्या दिलेली, अवयव पाडताना सर्वात लहान संख्येने भाग द्यायला सुरुवात करा. ह्याला 2 ने सुरुवात करू. बे एक बे, एक आला हातचा, बरोबर. इथं बे आठी 16, परत 18ला 2 ने भाग जातो का बघा, यस जातो. मग बे 9 18, आता 3 9ला जातो का, 2 ने नाही जात, कारण 2 ने फक्त समसंख्यांना जातो. ठीक आहे, 3 ने भाग देऊ, 3 त्रिक 9. ठीक आहे, या 3ला 3 ने भाग द्या, 3 1 3 झाले. हे झाले तुमचे 36चे अवयव. 36चे अवयव कोणते आले, 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3. ठीक आहे, एवढे 36चे झाले. हे मी लिहून ठेवले बाजूला. आता आपण इकडे 48चे अवयव पाडू. 48चे अवयव ते पण 2 ने सुरुवात करायची. लहानात लहान संख्येने कधी पण सुरुवात करा. 2 ने केली, प्रत्येकाला 2 ने, विषम असेल तर 3 ने किंवा 5 ने भाग जातो. ठीक आहे, बघा आता 2 ला सुरुवात करायची. म्हणजे मी काय म्हटलं, विषमच्या ह्याच्यात वेगळा विचार करा, 2 ने जातो का 5 ने जातो की 7 ने जातो हे ठरवा, पण समला मात्र ह्याने जातोच 2 ने. ठीक आहे, बे दुनी 4, बे चौक 8, 24 आला. आता परत 2 ने भाग जातो का, जातो. बे एक बे, बे दुनी 4, 12 आले, पुन्हा 2 ने जातो. बे सही 12, 6ला 2 ने जातो, बे त्रिक 6, 3 ला जात नाही, 3 ला 3 नेच द्या, 3 एक 3. हे झाले 48चे अवयव. ठीक आहे, आपण 48चे अवयव लिहून घेऊ. 2 गुणिले 2 गुणिले 2 किती आहे, 1 2 3 4 आणि 2 गुणिले 3. ठीक आहे, आता मसावी म्हणजे काय, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, ह्याच्यामध्ये असणारा मसावी इथं लिहितो मसावी. ठीक आहे, जे कॉमन आहे ते मसावी, एक इथं आहे, इथं आहे, जोडी काढायची, ह्या दोनची जोडी आहे, इथं आहे, इथं आहे. ठीक आहे, आता काय राहिलं, 2 ला जोडी इकडे नाही त्याच्यामुळे नाही, हे नाही, हे नाही. मग 3 ला जोडी आहे का, यस आहे. आता हे मी इथं लिहून घेतो, जोडीच्या एक, जोडीबद्दल एक, ह्या जोडीबद्दल एक घेतला, ह्या जोडीबद्दल एक घेतला आणि ह्या जोडीबद्दल एक घेतला, या तिघांचा गुणाकार म्हणजे मसावी. ठीक आहे, जे कॉमन आहेत ज्याची जोडी होते ते बाजूला काढा, त्यांचा गुणाकार करा मसावी. 2 गुणिले 2 4, 4 त्रिक 12, मसावी किती आला 12. ठीक आहे, उत्तर आपण इथं ठेवू. आता लसावी काढू, हे मी पुसून टाकतो. इथला थोडस इरेज करतो म्हणजे आपल्याला जागा होईल.
ओके, चला आता ह्याच्यात जोड्या ज्या आहेत त्याचं घ्या. लसावी काढू आपण आता, लसावी. ठीक आहे, जोडीचा 2 घेतला, या जोडीचा 2 घेतला, प्रत्येक जोडीचा, आणि या 3चा घेतला. आता उरलेले पण घेऊन टाका. उरलेला हा 3 आहे तो घ्या, त्याच्यानंतर इकडं उरलेला हा 2 आहे तो घ्या, आणि परत उरलेला हा 2 आहे तो घ्या. म्हणजे ह्या जोड्यांचे तर आपण घेतलेच, पण ज्याची जोडी नव्हती ते सुद्धा घ्यावे लागतात लसावीसाठी. समजले? आता यांचा गुणाकार करा, येणारी संख्या तुमचा लसावी असेल. बेदुनी 4, ठीक आहे, आणि 4 त्रिक 12, 12 त्रिक 36, 36 दुनी किती होतात 60 आणि 12 72, आणि 72 दुने चला 72 गुणिले 2 हे 4 आणि हे बेसाती 14, किती झाला 144. याचा लसावी आला 144. आता नीट विचार करा, मसावी काढलाय 12, म किती आहे 12 आणि ल किती आहे 144. आता मी हे इरेज करतो, परत लिहितो. म किती होता 12 आणि ल किती होता लसावी, लसावी होता 144. नीट लक्ष द्या, मुलांचं इथं सुद्धा चुकलेलं आहे. त्याने काय विचारले, मसावी व लसावी, मग तुमचं उत्तर येईल 12 व 144. इथं दोन पर्याय आहेत, 144 आणि 12. तुम्ही जर उलट पुलट केलं तरी तुमचं चुकलं असतं. हा एक पर्याय आहे 144 व 12, पण तो होईल काय <clears throat> 144, मग तुम्ही लिहाल तर तो लसावी असेल, बरोबर, आणि दुसरा लिहाल 12 तर तो मसावी असेल, असं लिहाल तर हे उत्तर नाही. त्याने विचारलं काय मसावी, तो किती 12, हा किती, मग हा पर्याय कुठे आहे, हा पर्याय इथे आहे. आले लक्षात? म्हणजे इतकं तुम्हाला कन्फ्युज करायला देतात. <clears throat> एवढं मोठं गणित केलं, विभाजक पाडले, गुणाकार केला, अवयव काढले <clears throat> आणि उत्तर तुम्ही म्हणले हा 12 44 कुठे कुठे इथे पटकन देऊन टाकलं, चुकलो. उत्तराची निवड करताना सुद्धा चूक करू नका, कारण विचारले काय मसावी आणि लसावी, आणि तुम्ही लिहू नका लसावी आणि मसावी, चुकेल. समजलं? गणित आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. ओके, चला पुढचं एक गणित घेऊ आणि मग थांबू. ठीक आहे. वस्तुमानाचे टिंबटिंब हे प्रमाणित एकक आहे. वस्तुमान म्हणजे काय मला सांगा, वस्तुमान म्हणजे काय?
आपण तिसरीसाठी, चौथीसाठी, पाचवीसाठी खूप छान घटक केलेले आहे त्याच्यात. वस्तुमान म्हणजे वजन. वजनाचं एकक काय आहे? किलोग्रॅम आहे, ग्रॅम आहे, दोन्ही पण आहे. आता मला नीट सांगा काय वस्तुमानाचं प्रमाणित एकक सांगा, दोन्ही पैकी आहे. ठीक आहे, चला तुम्ही उत्तर काढायचे, तुमचं उत्तर सांगायचं मला. 46, 46 वस्तुमानाचे एकक. हा ओके, वस्तुमानाचं लघुत्तम एकक हे आहे आणि मोठं एकक हे आहे. ठीक आहे, चलो आता घेतलेले घटक जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.